देवस्थान जमिनीच्या ताबापट्टीचा प्रशासनाचा प्रयत्न शेतकऱ्यांनी हाणून पाडला. शेकडो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून केला जोरदार विरोध. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील रामनाथगिरी मठाच्या जमिनींचा वाद उफाळला. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील श्री रामनाथगिरी मठाच्या जमिनीचा वाद आज उफाळून आला. तहसीलदारांच्या आदेशाने या जमिनीचा ताबा मठाकडे देण्यासाठी आलेल्या मंडल अधिकारी आणि तलाठ्यांना संबंधित शेतकरी कुटुंबांच्या विरोधामुळे माघारी जावं लागलं. शेकडो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून जोरदार विरोध करत हा ताबापट्टीचा प्रयत्न हाणून पाडला. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण होतं. नूल श्री रामनाथगिरी समाधी मठाची जमीन नूलसह 9 गावात आहे. गेल्या 3 पिढ्या या मठाच्या जमिनी कसण्यासाठी शेतकऱ्यांच्या ताब्यात आहेत. दरम्यान 10 वर्षापासून मठ आणि कुळ यांच्या जमिनींबाबत वाद सुरू आहे. सध्या हा वाद विभागीय आयुक्तांसमोर आहे. 29 मे रोजी कुळांच्या वतीनं म्हणणं मांडण्यास सांगितलं असताना तहसीलदार यांनी अचानक कब्जाची नोटीस काढून देवस्थानच्या जमिनी ताब्यात घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या संतापात भर पडले. संबंधित मठाधीशांनी प्रशासनाला हाताशी धरत इतर हक्कातील कुळांची नावं कमी केल्याचा आरोप करून त्याविरोधात आम्ही कायदेशीर मार्गाने लढा देत असल्याचं शेतकऱ्यांनी यावेळी सांगितलं. ज्यांना जमिनींचा कब्जा पाहिजे त्यांनाच इथं घेऊन या अशी आग्रही भूमिका ताबापट्टीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांनी मांडली. श्री भगवानगिरी महाराजांवर शेतकऱ्यांनी अनेक आरोप केले. शेतकरी आणि गावातील प्रमुख मंडळींचा विरोध लक्षात घेऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन माघारी गेले. जितेंद्र शिंदे, महेश उर्फ बंटी कोरी, लक्ष्मण पाच्छापुरे, उपसरपंच प्रवीण शिंदे, किसान सभेचे अमोल नाईक आदींनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका स्पष्ट करून अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. या प्रकारातून शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचा प्रयत्न खपवून घेणार नसून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिला. भारतीय किसान सभेचे उदय नारकर, संभाजी मोहिते, तानाजी यादव, सुनील नांगरे, रामचंद्र चव्हाण, सुभाष शिंदे, अमर शिंदे, सुरेश चौगले, सुनील फुटाणे, भगवान सूर्यवंशी, अप्पालाल सनदी, भीमा तराळ, अनिल मुतनाळे आदी यावेळी उपस्थित होते.